गाईज, आमची ऋषीची भाजी चालू आहे इथे. बघा, मस्त अशी ऋषीची भाजी आजी बनवते चुलीवर, मस्त बिना तेलाची, बिना मसाला, बिना मिठाची. मीठ टाकतात आजी त्याच्यात? त्याच्यात भाजीत?
भाजी मीठ आता.
नाही टाकतात काय?
मग.
मीठ टाकतात ना, तेल नाही टाकत ना?
तेल नाही.
तेल नाही, मसाला नाही.
नुसत्या.
मिरच्यांवर काहीच भाजी बनवते आमची आजी.
तेल नाही टाकत काही.
पुराण्या जमान्यामधली आजी.
तेल नाही लागत.
तेल नाही लागत त्याला बोलते. ही भाजी अशीच पण एवढी चवीला लागते गाईच, खूप भारी चवीला लागते गाईच भाजी, एक नंबर लागते. नुसती मिठावर आणि मिरचीवर भाजी गाईच, पाण्यावरची भाजी ऋषीची. बघा आमची एवढी भाजी. आजी आता चुलीची सगळे बंदोबस्त चालू आहे. गाईज, भाजीची सुरुवात झालेली आहे ऋषीच्या. पहिले मिरच्या टाकलेल्या आहेत गाईज नुसत्या टोपामध्ये बघा. मी आज तुम्हाला आमच्याकडची ऋषीची भाजी दाखवते गाईज, गणपती बाप्पाची. आजचा दुसरा दिवस आहे. बघा, बिना तेलाची भाजी गाईज, नुसत्या मिरच्या टाकलेल्या आहेत त्याच्यामध्ये.
कोणाला करायची?
हं?
भाजी कोणाला करायची?
ती एका मैत्रिणीला भाजी करायची, तिला येत नाही भाजी. आताच्या पोरीला भाजी येईल? आताच्या पोरीला भाजी येईल ही?
मिरच्या टाक. मग भाजी टोपलीन देऊ.
हं.
तू कशी पाणी भरा.
हं, मग तिला सांग, तशी सांग तिला याच्यात.
टोपलीन भाजी.
ऐक माझी मैत्रीण.
भाजी जवाची.
ही माझी व्हिडिओ माझी मैत्रीण आहे. ही व्हिडिओ माझी मैत्रीण ऐकते. ऐका जरा गाईस, आजी काय सांगते आमची.
भाजी टोपलीन ठेवायची धुवून.
हम्म. अजून पाणी नितळायचा.
पाणी बिणी काही नाही टाकायचा.
पाणी नितळायचं ना त्याच्यातून? नितळायचं ना पाणी त्याच्यातून?
पाणी नितळायचा.
हं. आणि मग त्याच्यात भाजी टाकायची.
भाजी ठेवली म्हणजे अशी.
आजीनी बघा कशी भाजी ठेवली बोलते. बघा मी कशी भाजी ठेवली तशी. गाईज, आम्ही इथे काय करत नाही पाठीमागे. पहिल्यांदाच ही चूल पेटवली आहे भरपूर दिवसांनी.
मग ती नितळली का भाजी टाकायची. भेंडी बिंडी सगळी, भेंडी नाही धवायची, भेंडी धवायची ना कापायची वाहिली.
भेंडी आधी धवायची आणि मग कापाची गाईज, आजी सांगते आमची.
मिरच्या कापायच्या. मिरच्या टाकायच्या ना, मग मिरची जरा ही झाली, करपली का.
करपली का तडपडली? तडपडली ती. भाजली तिला तव्यान टोपान.
भाजली का लगेच भाजी टाकायची.
गाईज, ऐकता ना, आमची आजी सांगते बघा.
न मग खोबरा, चिंच हे
आता तू दाखव आजी कशी बनवायची ती टोपान, मग ती बघेल माझी मैत्रीण युट्यूबवाली.
भाजी धव.
धव चांगली भाजी बघ, टोपलीन ठेव.
टोपलींची भाजी, मिरच्या आधी टाक ना, मिरच्या टाकल्या का भाजी टाक.
बघा गाईज, भाजी टाकली.
खास करून फक्त ऋषीची भाजीचा आपला ब्लॉग होणार आहे गाईज. हा खास करून आपल्या ऋषीच्या भाजीचा ब्लॉग आहे गाईज.
मीठ टाक.
मीठ पण टाक ग. यूट्यूबवाले, मीठ टाका.
मीठ टाक.
बघा कशी नितळ होते आजी भाजी टोपली.
मीठ टाकली, मिरच्या टाक.
गाईज बघा, अशी नितळवून घ्यायची. म्हणजे आपण भाजी आपली पाण्यामध्ये असते ना, मग ती आपण टोपलीमध्ये अशी नितळवून घ्यायची. बघा, आम्हाला
ही भाजी आखली का मग.
गाईज, ती तोपर्यंत भाजी आता थोडी शिजून आपली कमी होईल, मग ही भाजी लगेच त्याच्यावर टाकायची गाईज आपल्याला. आणि त्यात चिंच टाकायची गाईज. मी मेन चिंचवर भाजी असते.
शिजली का चिंच टाकायची.
भाजी पूर्ण शिजली का चिंच टाकायची, मीठ आणि चिंच आणि खोबरा.
मग खोबरा टाकायचा.
सांग त्यांना, येत नाही.
खोबरा टाकल्यावर मीठ टाकायचा.
मीठ पण टाकायचं गाईज. गाईज, आमच्या इथे पपईचं झाड आलेलं आहे.
तेल बिल नको टाकू.
हा बघा, मस्त असं पपईचं झाड आलेलं आहे. आ नव्हती द्या.
काय?
हा, द्या मग द्या. गाईज बघा, भेंडी अजून टाकलीच नाही आजीनी, बाकी सर्व भाजी टाकली त्याच्यामध्ये. आणि आता हा पाणी पण थोडासा टाकायचा त्यात. पाणी किती? आजी बघू ती भाजी बघू कशी आहे. आजी, भाजी बघू.
मीठ टाकायचं.
सिमेंट, सिमेंट टाकायचा.
इथं.
मला वाटलं भाजी सिमेंट टाकायचा बोलतो. गाईज बघा, भाजी मस्त आपली हे झालेली आहे वाफेवर.
खोबरा घे.
आजी, खोबरा घे तर.
दे.
पाला कमी झाला ना?
मग शिजून आकाश नाही, ती बघ एवढी झाली.
तिला बोललो मी, पाला घे सगळा तिचा.
मग? गाईज बघा, मस्त अशी आपली भाजी चुलीवर शिजलेली आहे. आता याच्यामध्ये आपण चिंचेचं पाणी टाकायचं आहे. बघा गाईज, ही आपली पायलू चिंच असते. पायलू, पायलू म्हणजे हे बघा गाईज, चिंचेचं पाणी टाकलं याच्यात. गाईज बघा, मस्त अशी ही भाजी होते आमची चुलीवरची.
लागली काय आहे बाबा बाहेर लावायला.
आता हलवा गाईज. चिंचेचा पाणी टाकलं, आता खोबरा टाकते गाईज, कारण की आपली ऑलमोस्ट भाजी झालेली आहे ही. मस्त अशी भाजी गाईज. पाणी सुटले तोंडाला गाईज बघून. आम्हाला खूप आवडते गाईज ही भाजी, पायलू भाजी. याला ऋषीची भाजी बोलतात गाईज. बघा, असा ओला खोबरा टाकायचा गाईज, तेव्हाच ते भाजीला चव. मीठ टाकते सांगते गाईज आजी. आजी बोलते तिला सांग मीठ टाक.
मीठ टाकलं का?
मीठ सांगितला, मीठ टाकला म्हणून. बघ ग, बघितलीस कशी भाजी बनवली? आता हलवते गाईज. हे बघा, आता मस्त सगळे हलवून परत वाफेवर ठेवणार आहे 5-10 मिनटं. आजी, गॅस बारीक कर तुझा. हे बारीक कर. लागली भाजी खाली नाही ना?
नाही.
नाही.
भाजी कशी लागेल, पाणी आहे ना.
चिंचेचं पाणी टाकलंय ना गाईज. बघा कशी मस्त भाजी आहे. तुम्हाला मी झाल्यावर दाखवते गाईज भाजी. आपली ऋषीची भाजी अशी मस्त तयार झालेली आहे आणि ही आपली भाकरी आहे गाईज. बघा, पायलू भाकरी गाईज बोलतात. आणि ही आपली खोबऱ्याची चटणी असते याच्यासोबत. असा जेवण असतो हा ऋषीचा. चला गाईज, या सर्वांनी जेवायला ऋषीच्या भाजीसोबत. गाईज, बघा कसली भाजी मस्त दिसते.